नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये उन्हाळी वाळवणाचा पदार्थ करणार आहोत, ते म्हणजे उपवासाचा साबुदाणा बटाटा चकली. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. video न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी इथे अर्धा किलो शाबू घेतला आहे, दोनदा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे आणि यामध्ये आता पाणी टाकायचे आपल्याला आणि हे 6 तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर इथे मी झाकून 6 तासासाठी बाजूला ठेवलेला आहे. तर 6 तास झालेले आहेत बघा. तर आता आपण बघूया आपला शाबू कसा भिजलेला आहे. तर हे बघा, मस्त असा आपला हे शाबू भिजलेला आहे. तर हाताने आपल्याला शाबू मोकळा करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला इथे दाखवते पण बघा आपला शाबू कसा भिजला आहे. तर मी बोटावर बघितला शाबू, तर मस्त असा शाबू भिजला आहे. शाबू आपला भिजला आहे, पण आपल्याला हे शाबू आपल्याला आता उकळत्या पाण्यात भिजू घालायचा आहे. त्यासाठी मी इथे गॅसवर पातेले ठेवलेले, मोठं पातेले ठेवायचे कारण आपल्या पाण्यात शाबू भिजल्यावर खूप फुगतो. तर मी इथे पाणी मोजून टाकणार आहे. तर मी इथे 1.5 पातेलं पाणी टाकणार आहे यामध्ये, मोठ्या पातेल्यामध्ये. तर असं केल्यानं आपली चकली अगदी डबल फुलणारी होते आणि खूप खुसखुशीत होते. म्हणून आपल्याला उकळत्या पाण्यात हे शाबू भिजू घालायचा आहे. तर इथे मी 1.5 पातेलं पाणी घेतले. पाण्याला चांगली अशी उकळी आलेली आहे बघा. तर आपण गॅसच्या खाली हे पातेलं उतरून घ्यायचे आणि यामध्ये आता आपल्याला लगेच शाबू टाकायचा आहे. तर इथे मी आधीच हाताने मोकळा शाबू केलता, तर यामध्ये सगळा असा शाबू टाकून दिला आहे बघा. तर हे उलथन्याने सगळं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला एकसारखं आणि झाकून ठेवून आपल्याला हे शाबू 12 तासासाठी बाजूला ठेवायचं आहे. असं केल्याने आपली चकली अगदी खुसखुशीत होते. तर हे बघा, इथे मी झाकून 12 तासासाठी बाजूला ठेवलेले. तर आपण आता दुसरी तयारी करूया. तर इथे मी अर्धा किलो शाबूसाठी 1 किलो बटाटे घेतलेले इथं. तर आता आपल्याला बटाट्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर हे अगदी प्रमाण अचूक आहे, या पद्धतीने केल्यावर अगदी प्रमाणात अशी चकली होते. तर इथे मी आलू धुते बघा स्वच्छ पाण्याने. खूप गढूळ पाणी निघाले आलूमध्ये, कारण त्याला माती लागलेली होती. तर आलू धुवून झाले, आता आपल्याला कुकरमध्ये टाकून आलू आपल्याला शिजून घ्यायचे इथं. तर इथे मी सगळे असे 1 किलो आलू कुकरमध्ये टाकलेले आहेत. थोडंसं पाणी टाकायचं आणि आपल्याला झाकण लावून गॅसवर कुकर ठेवायचे. चांगले आपल्याला आलू हे उकडून घ्यायचे इथं. तर आपले मस्त असे आलू उकडून झालेले आहेत. खाली कुकर उतरून घ्यायचं आणि आलूला आपल्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आहे, नाहीतर खूप हाताला चटके बसते. तर माझे इथे आलू चांगले असे गार झालेले आहेत. आता आपल्याला वरचे आलूचे सालपटं काढून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मस्त असे इथे मी सालपटं काढून घेतलेले आहेत. तर आता आपले आलू आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर इथे मी इथे मोठी परात घेतली, त्यामध्ये खोबरं खिसाची खिसणी ठेवलेली आहे आणि त्याने आता आपल्याला आलू खिसून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे मी आलू खिसून घेत आहे. जितकी मेहनत असते तितकीच पदार्थ खूप छान होतो.
तर बघा इथे मस्त असं हे आलू खिसून झाले आहेत बघा आपले सगळे. तर आता यामध्ये आता लगेच आपल्याला भिजलेला शाबू घालायचा आहे. शाबू आपला खूप मस्त भिजलेला आहे गरम पाण्यात बघा. तर यामध्ये सगळा असा हे शाबू टाकून द्यायचा आहे. सर्व असा हे शाबू टाकून झालेला आहे. यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचे आहे. तरी तुम्ही चवीनुसार मीठ घातलेले 1.5 चमचा. तर यामध्ये आता लगेच मी 1 चमचा लाल तिखट घालत आहे. तुम्ही यामध्ये मिरची मिक्सरला फिरून पण घालू शकतात, पण मी इथे लाल मिरची पावडर घातलेले आहे. तर सगळं असं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, हातानंच मिक्स करायचं, म्हणजे हे सगळं एकजीव होतं आणि खूप मस्त असं हे चकलीचं मिश्रण तयार होतं. तर खूप मस्त असं हे मिश्रण चकलीचं तयार आहे बघा. अशा प्रमाणात व्हायला पाहिजे आपल्या चकलीचं प्रमाण. तर मी इथे आता छतावर आलेली आहे उन्हात चकली वाळवण्यासाठी. तर इथे मी सोऱ्या घेतला आहे. तर सोऱ्यामध्ये आपल्याला दाबू दाबून हे सगळं चकलीचं मिश्रण भरायचं आहे आणि आपल्याला हे पणीवर चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. तर मी खाली इथे कॅरी बॅग टाकलेली प्लास्टिकची. तर यावर आता गोल गोल अशा चकल्या करून घ्यायच्या आहेत. सर्व अशा इथे मी माझ्या चकल्या तयार करून आहेत. तर ह्या आपल्याला कडकड उन्हात 2 दिवस वाळवायचे आहेत. तर 2 दिवस मस्त अशा कडकड उन्हात ह्या चकल्या वाळलेल्या आहेत बघा, किती मस्त अशा ह्या चकल्या वाळलेल्या आहेत. तर आता आपण ही चकली मी इथे तळून दाखवत आहे. तर इथे गॅसवर गरम तेल व्हायला ठेवलेलं आहे. यामध्ये चकल्या सोडायच्या आता आणि आपल्याला तळून दाखवत आहे बघा मी इथे. तर एकसारखं हे फुली डबल फुलणारी आपली ही साबुदाणा बटाटा चकली तयार आहे बघा. किती मस्त अशी ही खुसखुशीत अशी चकली झालेली आहे. तर हे बघा इथे मी सगळ्या अशा चकल्या तळून दाखवलेल्या आहेत. तुम्हाला मी हातानं ही चकली कुस्करून पण दाखवते बघा. तर किती मस्त अशी चकली झालेली आहे. तुम्ही पण या उन्हाळी वाळवणात हा पदार्थ करून बघा, खूप मस्त होतो. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.